ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मधील India versus Australia men's O D I series हा टीम इंडियासाठी फ्रस्ट्रेशन आणि रिडिम्शनचा एक मिक्स होता. एक अशी कॉन्टेस्ट जिथे ब्रिलियन्सचा फ्लॅश दिसला, पण इनकन्सिस्टन्सीमुळे रिझल्ट हातातून निघून गेला. ऑस्ट्रेलियाने ही तीन मॅच सिरीज दोन एकने जिंकली, पण फायनल ओडीआयमध्ये इंडियाच्या पॉवरफुल विजयाने शो केलं की ही टीम इतक्या इझिली गिव्ह अप करणारी नाही आहे. या सिरीजने फॅन्सला पुन्हा एकदा कळवलं की ओडीआय क्रिकेटमध्ये डिफरन्स फक्त एक ड्रॉप कॅच, एक मिस्ड यॉर्करवर डिपेंड करतो आणि मोमेंटम इन्स्टंटली शिफ्ट होतो. सिरीजचा स्टार्ट इंडियासाठी आयडियल नव्हता. पहिल्या ओडीआयमध्ये टॉप ऑर्डरला ऑस्ट्रेलियाच्या डिसिप्लिन न्यू बॉल बॉलिंग समोर रिदम मिळाले नाही. शुभमन गिलचा अर्ली डिसमिसलमुळे टोन सेट नाही झाला आणि रोहित शर्माने इनिंग स्टेडी करायचा प्रयास केला, तरी दुसऱ्या एंडला विकेट्स कंटिन्युअसली पडत राहिल्या. इंडियाने फक्त वन थर्टी सिक्सचा टोटल लावला, तेही ट्वेंटी सिक्स ओव्हरपर्यंत पूर्ण टीम ऑल आउट झाली, जे ऑस्ट्रेलियासारख्या टीमसाठी होम पिचवर खूप इझी टार्गेट होते. बॉलर्समधून अक्षर पटेलने स्पिरिटेड बॉलिंग केली, पण मिडल ओव्हर्समध्ये प्रेशर टिकवता आला नाही. फिल्डिंगमध्ये थोड्याशा चुका दिसल्या आणि इनकन्सिस्टंट लाईनमुळे ऑस्ट्रेलियाने टार्गेट इझिली चेस केले. हा ओपनिंग डिफीट एक वेकअप कॉल होता, ज्यामुळे टीमची एडेप्टेबिलिटी लिमिटेड आहे आणि प्रेशर सिच्युएशनमध्ये पार्टनरशिप टिकवायची इनकन्सिस्टन्सी दिसून आली. दुसरा ओडीआय एक अशी मॅच होती जी इंडियाच्या कंट्रोलमधून स्लिप झाली. फर्स्ट ओडीआयच्या कंपॅरिझनमध्ये बॅटिंग थोडी इम्प्रूव्ह दिसली. रोहित शर्माने फ्लुएंट सेव्हन्टी थ्री काढले, तर श्रेयस अय्यरने स्टेडी सिक्स्टी वन घेऊन टीमला टू सिक्स्टी फोर पर्यंत घेऊन गेले. स्कोअर मोठा नव्हता, पण फाईट देणारा होता. बॉलिंग स्टार्ट स्ट्रॉंग दिसलं, जिथे इंडियन बॉलर्स ऑस्ट्रेलियाला सिक्स्टी फॉर थ्री पर्यंत घेऊन गेले. पण मग टिपिकल इनकन्सिस्टन्सी समोर आली. मिडल ओव्हर्समध्ये बॉलर्स प्रेशर मेंटेन करू शकले नाही आणि ऑस्ट्रेलियाचा लोअर ऑर्डरने ब्रिलियंट फाईट बॅक दाखवलं. फिल्डिंगमध्ये पण कॉस्टली मिस्टेक दिसल्या, हाफ चान्सेस मिस झाले आणि विजय एक दोन विकेट्सने हातातून निघून गेला. क्रुशियल मोमेंट्समध्ये कंपोजरची कमी आणि बॉलिंग प्लॅन्स एक्झिक्यूट करायची इनएबिलिटीमुळे इंडियाला दुसऱ्या मॅचमध्ये पण हारचा सामना करावा लागला आणि ऑस्ट्रेलियाने दोन झिरोची लीड घेऊन सिरीज जिंकली. तिसरा ओडीआय खेळला गेला मेलबर्नमध्ये, जिथे एक कम्प्लिटली वेगळी इंडियन टीम दिसली आणि फोकस, एनर्जी आणि डिटर्मिनेशन भरपूर दिसलं. बॉलिंग फर्स्ट घेऊन इंडियाने एकदम राईट रिदम पकडला. हर्षित राणा स्टँड आउट परफॉर्मर होता. त्याने मिडल ओव्हर्समध्ये की विकेट्स घेऊन पार्टनरशिप तोडल्या, तर मोहम्मद सिराजने एग्रेशन आणि इंटेंटने बॉलिंग केली. ऑस्ट्रेलियाला फक्त टू थर्टी सेव्हन पर्यंत रोखलं आणि एक परफेक्ट चेस सेटअप बनवला. चेसमध्ये एक मास्टर क्लास दिसला, रोहित शर्मा आणि विराट कोहलीची पार्टनरशिप, ज्याने इंडियाच्या गोल्डन एराची आठवण करून दिली. टू थर्टी सेव्हनचा टार्गेटच्या चेसमध्ये शुभमन गिल लवकर आउट झाला, पण रोहित शर्मा आणि विराट कोहलीने वन एटी नाईन रन्सची मॅच विनिंग पार्टनरशिप बिल्ड केली. इंडियाने फक्त थर्टी एट पॉईंट थ्री ओव्हर्समध्ये नाईन विकेट्सने विजय मिळवला. रोहित शर्माने one hundred and twenty one not out score केला, एक इनिंग्स जी सिग्नेचर पुल्स आणि क्रिस्प ड्राईव्हने संपूर्ण होती. विराट कोहलीने अँकरची भूमिका सांभाळत अनबीटन सेव्हन्टी फोर काढले आणि चेस स्मूथ बनवला. या पार्टनरशिपने फक्त कॉन्सलेशन विन नाही, तर एक स्ट्रॉंग मेसेज दिला की एक्सपिरियन्स स्टील मॅटर्स आणि क्लास कधी फेड होत नाही.
सिरीजमधील स्टँड आउट परफॉर्मन्समध्ये रोहित शर्माने लीडरशिप आणि प्रेशर हँडलिंगचं परफेक्ट एक्झाम्पल सेट केलं. विराट कोहलीच्या फॉर्ममध्ये परत येणे एक बिग पॉझिटिव्ह दिसलं. कुलदीप यादवने मिडल ओव्हर्समध्ये आपल्या गो टू स्पिनर म्हणून फर्मली एस्टॅब्लिश केला. सिराजने आपल्या शार्पनेसचा ग्लिम्स दाखवलं आणि श्रेयस अय्यरचा दुसरा ओडीआय मधील हाफ सेंचुरी मिडल ऑर्डरमध्ये एक हायलाइट होते. पण काही कन्सर्न एरियाज पण दिसले, जसं मिडल ऑर्डर कन्सिस्टन्सीचा अभाव, फिल्डिंग एरर्स आणि डेथ ओव्हर्समध्ये बॉलिंगचं बाईट कमी दिसलं. ऑस्ट्रेलियाच्या लोअर ऑर्डर अटॅक समोर बॉलर्स प्लॅन फॉलो करू शकले नाही. टीम बॅलन्सचा इश्यूही या सिरीजमध्ये समोर आला. बॅटिंग ऑर्डर आणि बॉलिंग कॉम्बिनेशनमध्ये फ्रिक्वेंट चेंजेसमुळे अनसर्टिनिटी दिसली. हार्दिक पांड्यासारखे ऑलराऊंडचा प्रेझेन्स नसल्यामुळे टीमवर त्याचा इम्पॅक्ट नॅचरली दिसला. एक डिपेंडेबल फिनिशरचा ॲब्सेन्स पण दिसला, ज्यामुळे पहिल्या दोन मॅचेसमध्ये स्ट्रॉंग स्टार्ट्सला बिग टोटल्समध्ये कन्व्हर्ट करायची अपॉर्च्युनिटी गेली. पण फायनल ओडीआयमध्ये विजय कॉन्फिडन्स रिस्टोर करणारा होता, ज्याने टीमला दिसलं की ज्यावेळेस एक्सपिरियन्स प्लेअर लीडरशिप घेऊन समोर येतात, त्यावेळेस टीम अनस्टॉपेबल बनते. टॉस पण एक मेजर फॅक्टर होता. शुभमन गिलने मल्टिपल मॅचेसमध्ये टॉस हारले, पण यापेक्षा मोठा फॅक्टर होता execution. Bowling plans, fielding placements आणि प्रेशर सिच्युएशनमध्ये टेम्परमेंट मेंटेन करणे. जरी दोन एकचा सिरीज डिफीट लागला, तरी पण या सिरीजने एक स्ट्रॉंग रियालिटी चेक दिला. तिसऱ्या ओडीआय मधील रोहित कोहलीच्या पार्टनरशिपने दाखवलं की इंडियाकडे टॅलेंट आणि एक्सपिरियन्स दोन्ही आहे, फक्त कन्सिस्टन्सी आणि कंपोजर मेंटेन करायचा आहे. आता पुढचा फोकस मिडल ऑर्डर स्ट्रेंथेन करायचा आणि डेथ ओव्हर्समध्ये बॉलिंग रिफाईन करायचा असणार आहे. मोहम्मद सिराज कुलदीपचा कॉम्बो सॉलिड दिसला, पण सपोर्ट सिस्टम मजबूत करायची गरज आहे. शुभमन गिल, श्रेयस अय्यर आणि के एल राहुल सारख्या प्लेयर्सकडे पोटेन्शियल आहे मॅच विनर्स बनायची, पण कन्सिस्टन्सी हीच की असणार. या इंटरनॅशनल सीझनमध्ये एक्सपेरिमेंटेशन आणि स्टेबिलिटीमध्ये बॅलन्स मिळाला पाहिजे. शेवटी ही ओडीआय सिरीज फक्त विन आणि लॉसेस पुरती मर्यादित नव्हती. ही एक जर्नी होती इंडियाची फायटिंग स्पिरिट पुन्हा जागवायची. ऑस्ट्रेलिया ट्रॉफी घेऊन गेली, पण इंडिया लर्निंग आणि रिन्यूड बिलीव्ह घेऊन गेली. रोहित शर्मा आणि विराट कोहलीची फायनल पार्टनरशिप सिम्बॉलिक होती. लीडरशिप, एक्सपिरियन्स आणि हंगर आज पण मॉडर्न क्रिकेटमध्ये रिझल्ट ठरवू शकतो. जर इंडियाने हा मोमेंटम बिल्ड करून आपले फ्लॉ सुधारले, तर पुढच्या सिरीजमध्ये ही टीम फार स्ट्रॉंगर दिसेल. आता या सिरीजमध्ये तुमचा बेस्ट परफॉर्मर कोणता होता हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी एजीसी स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.